राधाबाई पांडुरंग दाभाडे, वय 82 वर्ष, राहणार Orient guest house, Lamb Road, Deolali Camp यांच्या राहत्या घराचा एक रूम न सांगता तोडल्यामुळं आजी झाल्या संतप्त. गेल्या 60 वर्षांपासून 60 वर्ष स्थानिक निवास मूळ मालक खुशरू घासवाला यांनी दाभाडे आजींना दोन रूम दिलेले होते. आजी या मागासवर्गीय वयोवृद्ध महिला असून त्यांना एक मुलगा बापू पांडुरंग दाभाडे तसंच मुलगी दुर्गा पांडुरंग दाभाडे असून वरील पत्त्यावर गेल्या 60 वर्षांपासून राहत होते. तसंच मूळ मालकांनी त्यांना दोन रूमचे घर बहाल केलं होतं, पण त्यात न सांगता एक रूम तोडून टाकला गेला. माझ्याजवळ असलेले कागदपत्रांची पिशवी त्या इस्मांनी लंपास केली. त्यात असलेल्या घराच्या पावत्या तसंच सर्व कागदपत्रांची त्या इस्मांनी विल्हेवाट लावली. आबेसी इराणी तसंच अतिशहा यांनी पीडित राधाबाई दाभाडे आजींना दमदाटी करून शिवीगाळ केली असून तुला काय करायचं ते कर असं सांगत माझं राहते घर त्यांनी तोडलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लोक येतात तसंच मला जीवे मारून टाकण्याच्या धमक्या देत आहे. हे घर खाली कर, नाही तर तुला जीवे मारून रात्रीतून विहिरीत फेकून देऊ असं बोलत आहे. तसंच पोलीस प्रशासनाचा धाक दाखवत आहे. माझ्यावर अन्याय झाला असून कोणताही घातपात झाल्यास सदर घटनेस सर्वस्वी दोन व्यक्ती तसंच पोलीस प्रशासन जबाबदार राहील, तरी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा राधाबाई दाभाडे तसंच त्यांच्या कुटुंबियांनी केली.
राधाबाई पांडुरंग दाभाडे.
कुठं राहता?
ओरिएंट गेस्ट हाऊसला.
काय झालं?
आणि ते मग घर तोडे, मी कामाला गेले त्यानं मग घर तोड माझं नाही नाही विचारला आणि तिकडं गेले तर मला त्या गाड्या द्यायला लागल्या. मी 60 वर्षापासून आहे तिथे.
मी बाबू पांडुरंग दाभाडे बोलतोय. मी ओरिएंट बाग येथे राहतो. आत्ता सध्या तिथेच राहतो आणि माझं जे घर आहे हे शहा बिल्डरनी विकत घेतली. तिथली जागा जी आहे ती शहा बिल्डरने विकत घेतली आहे आणि त्याचा मालक जो आहे तो खुसरू घासवाला आहे. यांनी दोघांनी मिळून ते विकलं आहे. आता मला खाली करायला होता, पण त्यांनी मला कुठली परमिशन न देता ते माझं घर पाडलं. माझी आई आणि मी, आम्ही दोघं कामाला गेले असता त्यांनी पाडलं. मी जाब विचारायला गेलो का का पाडलं, तर त्यांनी आम्हाला जातीवादी शिवीगाळ केली का तुम्ही हलक्या जातीचे आहे, आमच्या इथे राहू नका, असं हे बोलले गेलं. म्हणून मी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर मी अर्ज दिलेला आहे, पण त्यावर काही हे घेतलं नाही आहे. म्हणून मी एक पत्रकारांशी बोललो आणि त्यांचं मी मला न्याय हक्क हवा आहे म्हणून मी माझ्या समाजाच्या लोकांशी बोललो, चर्चा केली. त्यांना मी बोलवलं का मला काय, मला राहायचं घर पाहिजे, मला जिथं राहतो तिथंच पाहिजे. त्यांनी अजून काही घर बांधून दिलं नाही, काहीच नाही. मला ते पूर्ण न्याय हक्क पाहिजे.
तर देवळाली कॅम्प युवक Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं शहराध्यक्ष रवींद्र गायकवाड तसंच सामाजिक कार्यकर्ते राहुल काळे यांच्या शिष्टमंडळानं देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी पीडित दाभाडे कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी निवेदन दिलंय. पोलीस निरीक्षक पिसे यांनी मिळवून देतो असं आश्वासन यावेळी RPI पदाधिकाऱ्यांना दिलंय. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.